हाय हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तो तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या सहकार्यामुळे आपला रोजच्या रोज म्हणजे की मसाल्याची ऑर्डर जात आहे. आणि इथं आपली सगळ्यांची पॅकिंग चाललेली आहे. बाप्पू पॅकिंग करू लागत आहे, आजी पॅकिंग करू लागत आहे. तर बाप्पूंना म्हणलं थोड्या वेळ मला मदत करा पॅकिंग करायला. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचा असेल तर घरगुती आणि काळा मसाला एक नंबर क्वालिटी असते, तुम्हाला माहिती आहे, पूनमताई कधीच खोटं बोलत नाही. तर एकदा नक्की ऑर्डर करून बघा. तर मसाल्याचा कलर बघू शकता, इथं कलर एक नंबर आहे, क्वालिटी तशी एक नंबर आहे.
ते अर्धा पाच
तर आज पण मला ऑर्डर आलेले आहेत. काल जशी मटकीची ऑर्डर आली आणि आपण अजिबात ज्या ऑर्डर आल्या त्या लवकरात लवकर त्यांच्यापर्यंत पोहोचाव्या असा प्रयत्न करत असतो.
ते अर्धा आहे.
त्याच्यामुळं रोजच्या रोज ऑर्डर देतोय आपण. पोस्ट ऑफिस अगदी घरापासून एक दोन किलोमीटर आहे, तो रोजच्या रोज जावं लागतं. आता पॅक बघू शकतात, छान अशा पॅकिंग झालेल्या आहेत, त्या सगळ्या पावशरच्या आहेत.
कशाला गोळ होतोय त्यात?
पॅकिंग आपण सध्या तर पावशरच्याच करतोय. आणि इथं लेबल लावायचं काम चालू झालेलं आहे दाजींचं.
नाही पावशेर.
काय म्हणताय दाजीबा, कसं वाटतंय मग ऑनलाईन ऑर्डर वगैरे जाते ते? तर कुठं तरी म्हणजे तुम्ही आमच्यावरती विश्वास ठेवताय आणि तुम्हाला जर ऑनलाईन मसाला पाहिजे नसेल तर तुम्ही लवकर आपल्याला कॉन्टॅक्ट करा, मी नंबर वगैरे देते तुम्हाला.
यात्रा स्पेशल सांग की काय कवा तुझं.
यात्रेसाठी आमचे बाप्पू जाहिरात करतात. काय म्हणता बाप्पू?
यात्रा स्पेशल मसाला.
हा, यात्रा स्पेशल मसाला. मसाला कसा असतो बाप्पू?
यात्रा स्पेशल मसाला म्हणायचा ना.
रील काढ ना याची रील.
मसाल्याची पॅकिंग वगैरे झालेली आहे, ॲड्रेस वगैरे टाकलेला आहे. आणि खूप तहान लागली होती, पाणी पेले. आणि आता जायचं आहे पोस्ट ऑफिसला, कारण पार अडीच वाजून गेलेलं आहे. पोस्ट ऑफिस तीनला बंद होतं. तर दाजी झोपले तर दाजींना उठवते आणि म्हणते चला, कारण ते पण थकल्यासारखे झाले. दाजींची तब्येत थोडीशी बरी नाही, त्यांना सर्दी खोकला वगैरे होतोय. तर तेवढे कुरिअर पाठवते. आणि तुम्हाला जरी मसाला ऑर्डर करायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. माझा नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकोणपन्नास तीस. तर कमेंट बॉक्समध्ये नंबरसुद्धा देते तुम्हाला. तर चला आता पोस्ट ऑफिसला पहिल्यांदा जाते, दाजींना उठवते, आवरायला लावते आणि जाऊया मग. माझं कुरिअर वगैरे पाठवते, कारण ज्यांनी ऑर्डर केलं त्यांना वेळेत ऑर्डर गेलं तरच लोक आपल्याला ऑर्डर टाकतील. ओ उठा की चला जायचं मग, आवरा पटकन उठा. तर चला, चिवताई पण शाळेत आली, चिवताईने पण खूप मदत केली. तर आज घरी आमच्या आत्या मामा आलेले आहेत. काय म्हणताय मामा मग, बरं आहे का?
काय नाही बाबा, एकदम भारी.
आलते देवाला गेल.
बालाजीला आले होते, आठवतं का?
हा, आठवतंय.
आता तुम्ही ज्यांनी व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहिती आहे.
बालाजीला जायचे, हा, ह्या कोल्हापूरला जायचे.
कधी कोल्हापूरला जायचे. आणि इकडं आबा आलेले आहेत मटकी इकून, आणि इकडं आत्याबाई. काय म्हणता, बरं आहे का?
हो बरं आहे.
आणि ह्यांनी दिले राहत्याला पपया काढून झाडाच्या. खूप ही गावरान आहे बरं का, पण ओरिजिनल गावरान ही बघा की, ओरिजिनल पिवळी दिसती ना, आणि जे हायब्रेड असते ती थोडीशी लाल लाल दिसती.
होय. हा.
गावरान इथं.
एक
तर इथं देवाला आले होत्या पिराला, तर म्हटलं चला गाडी घेऊन जावं म्हणून आलेत. चहा पाणी वगैरे सगळं झालं आमचं. आणि हे मामा आहेत का, ह्या मामाचे सख्खे मामा आहेत बरं का आबा, मामा बाचे.
मामा वासे.
हा हाय का ना मामा?
हम्म, बरोबर.
म्हणजे आबांची बहीण या मामाची सख्खी आई होती की तुमची?
सख्खी बहीण. आई हा, आई आमची सख्खी बहीण हा.
हा सख्खी बहीण. हे काय मामाला लईच हसा येते, वाचा भेटाय आलाय.
काम पैसे नाही देत आपल्याला त्या.
होय ना.
होय आबा हसायला येतं या.
हा लय हसा येते.
हा मग बाचा भेटाय आला. लय दिवस आनंद झाला एवढ्या दिवसात ना आल्यात म्हणले, जवळ राहत्यात तरी मामाची गाठबीट घ्यायला येत नाही.
बापूला म्हणलं जायचं मामाकड, आज येऊ आला तर म्हणलं चला फिरायला जायचं, मग जाऊन येऊ मग काय.
हा म्हणून आल्यात गाठ घ्यायला. यायला पाहिजे ना.
यात्रे दिवशी बी
मामाचं काय चाललंय, मामीचं काय चाललंय?
यात्रे दिवशी जमत नाही कारण पोरण पोर येत.
म्हणलं मामाकडे लय दिवस झाला आलो नाही आम्ही, म्हणून आलोय.
हा
बांधा रुमाल.
हा हा ना, ह्याच्यात बांधते ना.
रुमालमध्ये बांधा. ती काय मी काल काढली.
कॅरी बॅग देऊ का मग? ती राहू दे.
नको राहू दे, असंच बांध.
जमेल का तसं बांधून?
हा जमत.
येत जा आल्यावर, जवळ आहे पण आल्या गेल्याशिवाय काय.
त्यावेळेस कोणता मग ठेवला काय नाही.
चला चला, एक पाहुणे येणार होते, त्यांची खूप वेळ वाट बघितली, पण आता टाइम नाही थांबण्यासाठी, कारण गिऱ्हाईक जातं मग निघून आपलं. चला. आणि आज आमची चिवताई चालली आमच्या बरोबर बाजारला. काय आणि त्या पाहुण्यांची खूप वाट बघितली, पण एवढा टायमिंग नाही आपल्याकडं, कारण टायमिंगच्या पुढे गेलं की गिऱ्हाईक निघून जातं आणि आपल्याला गिऱ्हाईक नाही होत व्यवस्थित. का गं चिव वाट बघत असतं गिऱ्हाईक.
हे बघा
मी बराच वेळ वाट बघितली गिऱ्हाईक त्यांची पाहुण्यांची, पण पाहुणे काही वेळेत पोचलेले नाही. आता फोन करते मी त्यांना. येणार होते ते पाहुणे, आता रस्त्यात भेटले, त्यांची गाठ वगैरे घेतो. तर बघा आले.
मम्मी, इकडं सनलाईट.
अहो काय किती वेळ थांबला, आम्हाला बाजारला जायचंय. हे पाहुणे बाजारला जायचंय. ही ही तुम्ही दोघं म्हणल्यावर तर मग काय खरंच नाही, तुम्ही पोचलाय लवकर. हा
हाय करा की.
आता असं डबा नेते घरी मी. राहील का व्यवस्थित?
नाही, आत आत ठेवू ना, ती कसला हालत.
राहील ना? कॅरेट मध्ये ठेवू काय?
राहू दे, थांब.
मम्मी मम्मी.
पडेल पाहुणे भेटले पण कुठंतरी वाईट वाटतंय, पाहुण्यांना चहा पाणी नाही करू शकलो, कारण आम्हाला बाजारला खूप उशीर होता होत होता, त्याच्यामुळं मग टेन्शन येतंय जरा. गिऱ्हाईक निघून जातं, गिऱ्हाईकाचं पण ऐकून घ्यावं लागतं. आणि गिऱ्हाईक हे आपला देव आहे, सगळा आपला व्यवसाय गिऱ्हाईकावरती डिपेंड आहे. काय म्हणायचं चिवताई, जर आपण आता घर तिथून थोडंसं लांब होतं आपलं, तर चला जाऊ द्या, नातेवाईक आहेत माझे, घेतील समजून, आणि त्यांना पण माहिती आहे आपण व्यावसायिक आहे, त्याच्यामुळं लागायची होतं. आपण वाट बघितली का? मी चहा सुद्धा बनवून ठेवला होता, आम्ही चहा पिलो आणि त्यांच्यासाठी शिल्लक चहा सुद्धा केला होता. मला म्हणले दहा मिनिटात येतो, दहा मिनिटात येतो, आणि बराच वेळ लागला त्यांना. हा घेऊ शकतो. कमी तिखट, बेडगीचा पण मिरची पावडर वगैरे असं तुमच्या परफेक्ट. म्हणजे की नाही का, मी आता एवढं सोशल मीडियावरती बोलते म्हटलं मला पण कुठंतरी विश्वास आहे ना क्लायंटचा, किंवा मी कस्टमरला सेल करते ते मला बोलतात. ओके चालते. पुढे सरा, पुढे सरा, पुढे सरा. आवाज आहे गाडी अशी आहे का तुम्हाला घेऊन जा टपा बसून. आता गाडी पुढे लावायची. लावा इकडे, चला इकडे.
असं कसं बसलाय तुम्ही?
लावा लावा लावा. हॅलो नमस्कार दादा. ओळख तुमची कमेंट वगैरे छान असती येडे आपण कमेंट वगैरे भारी असतात म्हटलं. नाही नाही मी बघत असते तुमची ऑर्डर वगैरे, लाईक करत असते, जरी रिप्लाय नाही दिला तरी. नाही आता मी हा एक दहा मिनिटात कॉल करतो दादा, नाही तर म्हणतात मी माझा दुकान. हा ना, हा हा चालेल. Poonam Devkar.
पाहुणे
हा मी करते तुम्हाला.
माझं नाही दिलं.
या की इकडे बसा.
पुढं बस, पुढं आमच्या पुढं बस. हा त्याला मी तो उतर उलटे.
बाजार
बोल.
या कडाला यावं लागतंय. हुलग्यासाठी चिवकट कर मावशीचा इंटर मग नाही छापताय मला.
आपल्याला दोन चार बाया मिळते का? आपण उपटत घेऊ काम.
घे ना बाबा, घे ना बाबा.
बाया पाहिजे दोन चार.
आपण टीम बनवायची का अशी?
गाडी आपल्याकडे राहून घेतो मी लगेच दोन चार दोन चार एकर.
चालतंय की.
संध्याकाळी उपटायला जायचं, दिवस ऊन लागतं.
ए गोळा उठला संध्याकाळचं म्हणजे आम्हाला बिबट्या खाईन.
काय बिबट्या खर्चा?
नाही काय सगळ्याच्या डोक्याला मॅटर.
बिबट्या काय नाही, बिबट्या लोक हवा उठवत्या, बिबट्या बिबट्या नाही काय.
येणार नाही येणार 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 आहे शकले, येणार आहे माघारी. ए तुझ्या बरं गप्पा मारा, माघारी येते गिऱ्हाईक. या या या.
बर का, बिबट्या बिबट्या काय नाही, नुसते लोक फेकतात.
नाही चालली तरी या. मी आता
नाव सांगा की.
काय म्हणता पावतीवाले?
हा, गाववाले म्हणून ओळखायचं कसं? पावती का त्यांच्याकडून?
पावती वाल्यांचा पण तिथं अतिक्रमण झाले, गाडी येत नाही. आज बघ जाऊन बघा, फिरायला तरी जागा आहे का बरं? का पावतीवाल्याची वटी भराय नाही पाहिजे, आहे का नाही? काय द्यायचं तुम्ही द्यायचं आणि देणार आहे का?
गाववालेच बोलायचे का? मग आम्ही इथं सात बार गावाला मग टिंगले एखादा गुंठा बघा आम्हाला.
ते नाही, हे नाही, ऐका की जरा वळीत बसवा की लोक काय पार तिकडं पर्यंत गाड्या जात नाही.
इथं इथं का हा गुंठा मागला घेऊ.
लय अडचणी, लय अडचणी. लोक म्हणतात अंगाव घालतो काय वरून त्यांची जायचं बोलायचं अंगाव घालतो काय? आता इथे लवकर येऊन गेलं ते नाही का? टायमिंग ह्या टाइमला गेले चालू जराशी म्हणा की ग्रामपंचायत पट्टी वगैरे टाकावं, मोठा रस्ता असल्यावर होतो.
त्या अखेर रोडला गेलेत बसायला बराच लोक ऐक आता थोडे दिवस.
तुम्ही आता मग हाय ग्रामपंचायतची माणसं जरा लक्ष द्यावं असं आमचं म्हणणं आहे. हा.